Gadchiroli महामार्गावर युटर्न घेत असताना मागून येणाऱ्या भरधाव ट्रक चालकाने कारला धडक दिल्यामुळे भीषण अपघात झाला. या भीषण अपघातामध्ये 4 जणांचा जागीच मृत्यू झाला आणि कारची बरीच दयनीय अवस्था सुद्धा झालेली आहे. अपघात एक गंभीर झालेला असून उपचारादरम्यान त्याचा सुद्धा मृत्यू झालेला आहे. भरधाव टिप्परने दुचाकीला धडक दिल्यामुळे एका व्यक्तीचा जागीच मृत्यू झाला. एक जण गंभीर जखमी झालेला आहे. Bhandara मधील मोहाडी तालुक्यामधील पालोरामध्ये ही घटना घडली आहे. घटनेमध्ये आशिष वालदेचा मृत्यू तर गणेश साठवणे गंभीर जखमी आहे. टिप्पर चालक मात्र घटनास्थळावरून फरार झालाय. पोलिसांकडून त्याचा शोध सुरू आहे. भर उन्हाळ्यामध्ये पाण्यामध्ये पोहण्याचा मोह 2 तरुणांच्या जीवावर बेतला. गोवंडी बैंगनवाडी इथं राहणारे 3 तरुण भिवपुरीला फिरण्यासाठी आलेले होते. पाली भूतिवली डॅमचं सौंदर्य पाहून त्यांना पाण्याचा मोह आवरता आला नाही आणि पोहताना पाण्यामध्ये बुडून इब्राहिम अजीज खान, खलील अहमद शेख या दोघांचा मृत्यू झाला. Beed मधील गेवराई शहराजवळ रांजणी गावानजीक एका कंटेनरला आग लागली. अचानक लागलेल्या या आगीने रौद्ररूप धारण केल्यामुळे वाहतूक काही काळ विस्कळीत झालेली होती आणि या आगीमुळे कंटेनरमधील साहित्याचं मोठं नुकसान झालंय. मात्र या आगीचं कारण अद्यापही अस्पष्ट. कोकणामधील रत्नागिरी जिल्ह्यामध्ये लोटे औद्योगिक वसाहतीमध्ये भीषण आग लागली. एका रासायनिक कारखान्याला आग लागल्याची माहिती असून अग्निशमन दलाकडून आगीवर नियंत्रण मिळवण्यामध्ये सुद्धा यश आलंय. रासायनिक कारखान्याला आग लागल्यामुळे परिसरामधील अन्य कारखान्यांमध्ये सायरन वाजवून अलार्म देण्यात आला. बोईसर तारापूर MIDC मधील कॅमलिन कंपनीमध्ये गॅस गळती झाली आहे. डायनिफिल सल्फेट वायूची गळती झाल्यामुळे 10 कामगार जखमी झालेले आहेत. जखमी लोकांवर उपचार सुरू आहेत. कंपनी आणि व्यवस्थापनाच्या निष्काळजीपणामुळे कामगारांच्या जीवाशी खेळ चालू असल्याचं समोर आलंय. बोईसर पोलीस आणि कामगार सुरक्षा अधिकारी घटनास्थळी दाखल झाले. Dharashiv उमरगा शहराजवळील बायपास रोडवर भीषण अपघात झालेला आहे. अपघातामध्ये बहीण भावाचा जागीच मृत्यू झालाय. उमरगा शहराच्या बायपास रस्त्याकडे जात असताना हैदराबादकडे भरधाव वेगाने निघालेल्या आयशर टेम्पोनं दुचाकीला पाठीमागून जोरदार धडक दिली. धडक इतकी जोरदार होती की टेम्पोने दोघांना सुद्धा फरफटत नेलाय. दोघांचाही जागीच मृत्यू झालाय. मुंबई गोवा महामार्गावर लांजा तालुक्यामधील देवधे फाटा इथं ट्रक आणि दुचाकीचा अपघात झाला. या अपघातामध्ये दुचाकीस्वाराचा जागीच मृत्यू झालेला आहे. रवींद्र रघुनाथ सुपल असे अपघातामध्ये मृत्यू पडलेल्या दुचाकीस्वाराचं नाव असून ट्रक चालकाच्या चुकीमुळेच हा अपघात झाल्याचं समोर आलंय. कल्याण पोलिसांनी अंमली पदार्थ तस्करांविरोधात धडक कारवाई केलेली आहे. कारवाईमध्ये एका इराणी व्यक्तीला पोलिसांनी बेड्या ठोकलेल्या आहेत.